की आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये किती देवता असल्या पाहिजेत, या महत्वाच्या गोष्टीचं चिंतन आपल्याला करायचं आहे. आपला देह बनलेला आहे पंचमहाभूतापासून. पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश या पाच तत्वापासून माणसाचा देह बनलेला आहे. पण या पाच तत्वाच्या अधिष्ठात्या पाच देवता आहेत. पृथ्वीची देवता भगवान शंकर आहेत. कान देऊन ऐका. पृथ्वीची देवता भगवान शंकर आहेत. आकाशाची देवता भगवान विष्णू आहेत. वायूची देवता भगवान सूर्यनारायण आहेत. जलाची देवता गणपती बाप्पा आहेत. तर अग्नीची देवता मा जगदंबा आहे. आपलं शरीर हे पंचमहाभूतानं भरलेलं आहे, बनलेलं आहे. पृथ्वी, जल, वायू, तेज, आकाश याच्या पाच अधिष्ठात्या देवता भगवान विष्णू, भगवान शंकर, गणपती बाप्पा, सूर्य भगवान आणि जगदंबा माता. या पाचच देवांना पंचमहाभूताचे जन्मदाते का म्हणतात? या पंचमहाभूताच्या अधिष्ठात्या देवता का म्हणतात? फार महत्वाचं सांगणार आहे. या पंच देव पंचायतांसोबत आपलं जीवन बांधलेलं आहे. गृहस्थी जीवन जगता तुम्ही. संसारिक माणसानं किती काटेकोरपणे राहिलं पाहिजे. आपण म्हणतो सारं आहे घरात पण सुखच लागत नाही, चुकताय कुठे तेच माहिती नाही ना. त्याच्यासाठी ऐका. या पाच देवतांना पंचमहाभूताच्या अधिष्ठात्या देवता म्हणतात, देव पंचायतन म्हणतात या पाच देवांना. आणि ही पाच देवता आपल्या देवघरात असली पाहिजेत. याच देवांना देवपूजेमध्ये मान का आहे? तर या देवांना दोन रूप आहेत. भगवान शंकराचं विस्तारलेल्या जटा, माथ्यावरचा चंद्र, मस्तकावरची गंगा, गळ्यामध्ये रुंडमाळा, हातामध्ये त्रिशूल डमरू, ध्यान मुद्रा हे शंकराचं सगुण रूप आहे. तर शिवलिंग हे शंकराचं निर्गुण रूप आहे. म्हणजे शंकर एक देवता आहे पण रूप त्यांची दोन आहेत, एक सगुण आणि एक निर्गुण. भगवान विष्णू पहा, चार भुजामध्ये शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म आयुध धारण केलेली, सुंदर असं त्यांचं रूप आहे, श्यामल वर्ण आहे, हे श्री विष्णूचं सगुण रूप आहे. तर शाळीग्राम हे श्री विष्णूचं निर्गुण रूप आहे. शाळीग्रामला सुद्धा विष्णूच म्हणतात. वाकडी सोंड, सुपासारखे कान, भुंग्यासारखे बारीक डोळे, पसरलेलं पोट, बुटके हात, अब्रगब्र शरीर हे गणपती बाप्पांचं सगुण रूप आहे. तर सुपारीचा गणपती हे गणपती बाप्पांचं निर्गुण रूप आहे.
अनेक पांढरे शुभ्र घोडे ज्यांच्या रथाला जुंपलेले आहेत, राजाच्या रूपामध्ये आहेत, ओजस्वी तेजस्वी ज्यांचं पिंड आहे, देह आहे, असे भगवान सूर्यनारायण हे त्यांचं सगुण रूप. तर आकाशातलं गोल भानुबिंब तळपतं, त्याला सूर्याचं निर्गुण रूप म्हणतात. अनेक भुजा पसरलेल्या, जिची लालबुंद जीभ बाहेर आलेली आहे, आरक्तवर्ण जिचा आहे, लालबुंद जिचे डोळे आहेत, जी सिंहावर बसलेली आहे, दृष्टांचा कर्दन काळ आणि भक्तांना तारणारी जी आहे, ही भवानीचं सगुण रूप आहे. तर देवीचा तांदळा हे तिचं निर्गुण रूप आहे. या पाच देवांना दोन रूप आहेत, म्हणून या देवांना पूजेमध्ये मान आहे. आता मला सांगा, गोपाल कृष्णाला दोन रूप आहेत का? श्रीकृष्णाचं पायाची अढी ओठावर मुरली हेच एक रूप आपल्याला पाहायला मिळतं. निर्गुण रूप सांगता येईल का? नाही. का मूळ श्री विष्णूच्या पासून तो अवतार तयार झालेला आहे. रामाचं सुद्धा दुसरं रूप सांगता येत नाही का? विष्णूचाच अवतार म्हणजे राम आहेत. तर ही मुख्य पाच देवता आपल्या देवघरामध्ये या पाच देवता असल्या पाहिजेत. कोण कोण? भगवान शंकराचं पितळी स्फटिकाचं किंवा छोटंसं असं कुठल्याही धातूचं शिवलिंग असावं, छोट्या स्वरूपामध्ये, लहान स्वरूपात. भगवान शंकराचं शिवलिंग, श्री विष्णूचा शाळीग्राम किंवा रंगनाथ, या दोन्हीपैकी कुणी पण ठेवा देवघरामध्ये. जगदंबेचा तांदळा, गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी, मूर्ती असेल तर छानच आहे. आता किती सांगितले? जगदंबा सांगितली, श्री विष्णू सांगितले, गणपती बाप्पा सांगितले, भगवान शंकर सांगितले आणि सूर्य भगवान का? तर सूर्य भगवान याचा अर्थ आपल्या कुलदैवताची मूर्ती आपण आपल्या देवघरात ठेवावी. कुलदैवत दैवत माहिती नसेल, आपलं आपलं कुलदैवत काय आहे ह्याचं जर ज्ञान नसेल तर सूर्य भगवंताची प्रतिमा किंवा असं सूर्याचं गोलचक्र आपण देवघरात ठेवावं. आणि कुलदैवत काय आहे जर माहिती असेल तर कुलदैवत आपण आपल्या देवघरामध्ये ठेवावं. कुणाला ज्योतिबा आहे, कुणाला भैरोबा आहे, कुणाला खंडोबा आहे, कुणाला सिद्धनाथ आहे, कुणाला भैरवनाथ आहे, कुणाला काळभैरव, अशी आपली कुलदैवत आहेत. कुलदेवी आणि कुलदैवत आपल्या देवघरात असावं. ह्या पाच देवता आपल्या देवघरात असल्या पाहिजे. कुलदैवत माहिती नसेल तर पर्याय म्हणून तुम्हाला सूर्य भगवंताचं गोलचक्र देवघरात ठेवलं तरी चालतंय. ही पाच देवता आपल्या देवघरात असावी, याला देवपंचायतन म्हणतात. या पाच पैकी एक जरी कमी असेल आणि देव्हारा गच्च भरला असेल तरी उपयोग नाही. मग आयुष्यभर पूजा करा, पूजेचं फळ मिळणार नाही.
बऱ्याच वेळेला लोक म्हणतात आम्ही तास तास पूजा करतो तरी पण आमचंच का दुखतं, आम्हालाच त्रास का होतो, स्वयंपाक करावा वीस माणसाचा आणि त्यातले पाच उपवाशीच का राहतात, असं का घडतं? तर त्याचं कारण ऐका. नित्य पूजा करताय तुम्ही, पण पूजेत काही चुकत तर नाही ना आपलं. एखाद्या देवताची पूजा तर आपल्याकडनं राहत नाही. याचं जर आपल्याकडे अज्ञान असेल, आपल्याला माहिती नसेल तर हे असं घडू शकतं. म्हणून आपल्या देवघरामध्ये प्रामुख्यानं या पाच देवता असल्या पाहिजेत. अशी ही देवपंचायतन त्याच्याबद्दलची माहिती. आणि या देवपंचायतनमध्ये जगदंबा भवानीचं खूप मोलाचं स्थान आहे. आई जगदंबा भवानीची प्रतिमा नसेल तर आपला देव्हारा पूर्ण होऊ शकत नाही. देवपंचायतनमध्ये तिचं मोलाचं स्थान आहे. म्हणून या देवपंचायतनबद्दलचा कथाभाग तुम्हाला सांगितला. आता देवी भागवतातील पुढील भाग आपण पाहू. देवी भागवतामध्ये आणखी काही कथा आलेल्या आहेत त्या पाहणार आहोत, पण काही क्षण भजन करा.